याचं द्योतक आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी निश्चितपणानं धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून या तालुक्यातली जनता वीस तारखेची आतुरतेने वाट पाहत आहे आणि म्हणून हा माहोल सांगतो, काही झालं तरी विठ्ठलराव लंघेचा विजय या मतदारांच्या आशीर्वादानं कोणीही रोखू शकत नाही.
आपण निवडून आल्यानंतर पाच वर्षामध्ये विठ्ठलरावांचं काय विजन राहील?
निश्चितपणानं विकासाचं विजन आहे. मोठा बॅकलॉग याच गावातील आमदार आहे, अतिशय निष्क्रियपणानं त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून जनतेला दबाव जरी असला तर त्यांचा चेहरा सांगतो की ह्या गावातील मतदार उत्सुकता आहे महायुतीला मतदान करण्यासाठी.
नक्कीच मोठी उत्सुक उत्सुकता जी आहे ते महायुतीला मतदान करण्याची असल्याचं विठ्ठलराव लंघे यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. गोविंद साळुंके, लोकशाही मराठी, सोनई.